आदरणीय आमच्या नेत्यांच्याकडून जे विधानसभेला इच्छुक आहेत, ज्यांना जयकुमार गोरेचा पराभव करायचा आहे, ज्यांना जयकुमार गोरेचं खूप मोठं दुःख असूया आहे की मी एवढा मोठा नेता असताना सुद्धा जयकुमार गोरे पुन्हा पुन्हा इथं कसा काय निवडून येतोय, म्हणून जयकुमार गोरेला बदनाम करण्याची सिस्टम उभी करायची आहे, हे ठरवून झालेलं आहे सगळं. माझ्याकडे सगळ्या गोष्टीचे पुरावे काय आहेत ते मी योग्य वेळ देणारच आहे, ते मी तुमच्याकडे डिस्क्लोज करीन. कुठं बैठक झाली, कुठल्या कॉम्प्युटरमधनं गेलं, कुठं चर्चा झाली, काय चर्चा झाली, हे सगळं देईन मी. आणि वेळ आल्यास मी थांबणार नाही. मी सांगितलं ना, आजपर्यंत जयकुमार गोरेनं खूप सहन केलं, सगळे आरोप सहन केले, माझ्यावर फेक अफिडेविट घालून माझ्यावर जातीवाचक गुन्हा दाखल केला, चार महिना माझ्यावर कारवाईसाठी जंगजंग पछाडलं, ज्याच्यावर माझा सही नाही, माझा अंगठा नाही, जेव्हा काही अफिडेविटवर लिहिलंच नाही असा अफिडेविट घालून माझ्यावर गुन्हा दाखल करायचा प्रयत्न केला, दाखल केला, मी जामीन घेतला, सगळी प्रक्रिया केली. यानंतर माझ्या बदनामीचं षडयंत्र, एवढं झालं तरी मी कुणाला उत्तर दिलं नाही. एवढं माझी बदनामी करायचं चालू आहे. काही यूट्यूब चॅनल्स इथं आलेले माझे मित्र आहेत काही, त्यांनी त्यांनी अनेकाच्या मुलाखती घेतल्या. काही चॅनल तर असे आहेत यूट्यूबवर. पत्रकार म्हणून मी तुम्हाला एक बातमी दाखवतो, ती ही कुठल्या संकेतात बसते यूट्यूबवरनं एक ते मला काढून ठेवते. मला मला एक सांगा, पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि पत्रकार जेव्हा बाजू मांडतो कुणाची तरी, पत्रकाराला कुठलाही पत्रकार असला तर कुणाचं जीवन उद्ध्वस्त करायचा, कुणाचं नुकसान करायचा अधिकार पत्रकाराला नाही. पत्रकार बंधूंनी जेव्हा समोरच्याची बाजू घेतली तेव्हा माझी बाजू त्या बातमीमध्ये मांडली पाहिजे, ही माझी माफक अपेक्षा आहे, त्याच्यापेक्षा वेगळी नाही. लिहा माझ्यावर काय लिहायचं असेल ते, पण लिहित असताना किमान या गोष्टीवर तुमचं मत काय आहे हे तरी किमान माहिती घेतली पाहिजे, तेही नाही घेतलं. पण हे सगळं करत असताना या सगळ्यांनी सांगतो, हे पिटिशन कधी दाखल करायचं होतं त्यांना, पिटिशन कधी दाखल करायचं होतं, हे ऐन निवडणुकीत करायचं होतं. पण झालं असं, जी चर्चा आजही ते करतायत, ते आजही चर्चा करतायत, मी जबाबदारीने बोलतोय, ते आजही चर्चा करत होते की आम्हाला आवश्यक, आम्हाला पाहिजे असणारं कोर्ट हायकोर्टमध्ये बसलेलं आहे, आम्हाला पाहिजे असणारं कोर्ट हायकोर्टामध्ये बसलेलं आहे, आम्ही ते कुणाशी संबंधित आहे हे मी पुढे सांगतो तुम्हाला, शेवटच्या दोन मिनिटात ते सगळंच बोलणार आहे मी. ज्यांनी ही फिर्याद करायला सांगितली त्यांच्या पक्षाच्या संबंधित, त्यांचे कोण खासदार असतील, त्यांच्यात नातेवाईक तिथं कोर्ट म्हणून बसलेले आहेत, त्यामुळे आमचे संबंध आहेत, त्यामुळे हे पिटिशन याच वेळी निघालं पाहिजे की त्यांच्या समोर निघणं आवश्यक आहे, अशा पद्धतीचं आम्ही प्लॅन केलंय असं मी आरोप करत नाही आहे, समजून घ्या.
अशी चर्चा तेच करतायत आणि माझ्या जवळच्या माणसांच्या जवळही करतायत की म्हणून हे पिटिशन निवडणुकीच्या अगोदर आम्ही दाखल केलंय. आता ते बेंच बेंच बसलं त्यामुळे आत्ताच आम्ही त्या सिस्टममध्ये आम्ही जाऊ शकतो किंवा आत्ताच आम्ही त्याच्यावर काहीतरी करू शकतो म्हणून हे केलेलं आहे. आता मला एक सांगा, हे सगळं ठीक आहे, अगदी वाईट धरून चाला किंबहुना जयकुमार गोरे जगातला सगळ्यात नालायक माणूस आहे, मेलेल्या मड्यावरचं टाळूचं लोणी खाणारी जयकुमार गोरेची जात आहे, असं सगळं जरी धरलं तरी अख्ख्या प्रक्रियेमध्ये नुकसान कुणाचं झालंय? जसं झालं म्हणला तुम्ही तर झालं नाही तर एक लाख टक्का झालं नाही, मी सांगू एक लाख टक्का काही झालं नाही. पण जर झालं असं नुकसान तर याच्यात शासनाचं एक रुपयाचं नुकसान झालेलं नाही. त्याच्यामध्ये नुकसान झालंय तर इन्शुरन्स कंपनीचं, कारण इन्शुरन्स कंपनीकडूनच मला पैसे आलेले आहेत. प्रीमियम भरलं शासनानं, मग दहा पेशंट आले दोनशे आले तरी प्रीमियम कमी होत नाही आहे. तर नुकसान झालं कुणाचं? इन्शुरन्स कंपनीचं झालं. इन्शुरन्स कंपनी आम्हाला क्लेम देत असताना कुठलाही डॉक्युमेंट चेंज केल्याशिवाय क्लेम देईल का सांगा? एखाद्या डॉक्टर शीट जरी त्यात जोडली नसेल, एखाद्या डॉक्टरची सही नसेल तर क्लेम रिजेक्ट होतो, तो क्लेम रिजेक्ट करतो. माझी या माध्यमातून पोलिसांना किंवा आपल्या माध्यमातून सगळ्यांना मागणी आहे की तो डॉक्युमेंट कुठल्या तारखेला जोडला आहे, जो फिट मेलेला माणूस जीवन दाखवून फोटो जोडला आहे. बहात्तर वर्षाचा बाबा ऍडमिट आहे, त्यांची डेथ झाली आणि फोटो जोडलाय छत्तीस वर्षाच्या माणसाचा. किती? तेव्हा लिहिलं डेथ झालेली आहे, डेथचं सगळं डिटेल लिहिलेलं आहे. सोळा दिवस ऍडमिट होते, नातेवाईकांना विचारून या तुम्ही. छत्तीस वर्षाचा त्याचा फोटो जोडला आहे. सिस्टममध्ये एकच डेट, बाकी कुठं नाही. वरचा कागद आहे त्याच्यावर सगळं क्लिअर आहे सगळं, फक्त ऍडमिशन ही डेट चेंज केली, बाकी काही चेंज केलं नाही. मग या सगळ्या सिस्टममध्ये नुकसान होतं इन्शुरन्स कंपनीचं, शासनाचं नुकसान होत नाही. आमच्यावर गुन्हा कोणी दाखल केला पाहिजे? आम्ही जर कोणाकडून पैसे फसवून घेतले असतील तर गुन्हा कोणावर दाखल केला पाहिजे? इन्शुरन्स कंपनीने आमच्यावर दाखल केला पाहिजे. इन्शुरन्स कंपनीने आम्हाला बिन चेक करता पैसे दिले, सगळे डॉक्युमेंट चेक न करता. मग जर दिले तर पाचशे चौऱ्याऐंशी केसेस का दिले? आमचे अजून बाकीचे क्लेम पेंडिंग आहेत त्यांच्याकडे गेल्या तीन वर्षापासून, ते का नाही दिले? ते का नाही दिले? कोर्टाच्या समोर जात असताना आम्हाला चार कोटी रुपये मिळाले म्हणून सांगितले. कोर्टाला सुद्धा कशी चुकीची माहिती दिली, पैसे आले ते एक कोटी सेहेचाळीस लाख. कोर्ट पेशंट सांगितले हे दोनशे पेशंट सांगतायत, कोर्टात सदतीस पस्तीसच घातले, पस्तीस मधले पैसे दोनच पेशंटचे मिळालेले आहेत. दोन्ही पेशंटच्या ओरिजिनल फाईल्स मी तपासायला पोलिसांना दिलेल्या आहेत. या सगळ्या परिस्थितीमध्ये माझी आपल्या माध्यमातून माझं एवढंच सांगणं आहे, या सिस्टममध्ये या सिस्टमला ज्याच्याकडे लॉग इन I D आहे त्याच्याशिवाय एकाही डॉक्युमेंटमध्ये कुणीही फेरफार करू शकत नाही. आणि हा लॉग इन I D ज्यांनी हायकोर्टात पिटिशन दाखल केलेलं आहे त्यांच्या चुलत्याचे चिरंजीव म्हणजे त्यांचे सख्खे चुलत भाऊ संदीप देशमुख यांच्याच नावे आहे, यांचाच नंबर आहे. आजही तो नंबर चेक केला तर तो त्यांच्याच नावावर आहे. आणि आरोग्यसेवक, आरोग्य मित्र या दोघं दोन्ही सोडून कुणावरही कुणीही त्या डॉक्युमेंट घालू शकत नाही. त्यामुळे माझी या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मला एक माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपण बातम्या देतो, इथं बरेचसेच यूट्यूबवाले चॅनल, मी त्यांनाही आज या म्हणलं होतं की मी तुला कोणाला उत्तर द्यायला गेलो नाही. माझी विनंती आहे आपल्याला की ज्या माणसा लोकांचा आहे, मायणी हॉस्पिटलच्या बाहेर मी म्हसवडला एक सेंटर चालू केलं तर तिथं साधारण सातशे ते आठशे पेशंटचं उपचार तिथं केलेले आहेत. दहिवडीचा एक हॉस्पिटल आम्ही चालू केलं तर नगरपालिकेनं आम्ही संयुक्त केलं तर त्याही ठिकाणी काही लोकांना आम्ही ॲडमिट करून त्यांच्या उपचार केलेले आहेत. हे हॉस्पिटल चालू झालं तेव्हा ह्या हॉस्पिटलच्या अकाउंटवर शून्य पैसे होते, एकही नया पैसा नव्हता. हे हॉस्पिटल चालवण्यासाठी काही नव्हतं. पण हे कॉलेज टेकओव्हर केलं तेव्हा हे कॉलेज चालू करण्यासाठी, हॉस्पिटल चालू करण्यासाठी जे काय रक्कम उपलब्ध करायला लागेल ती जयकुमार गोरे उपलब्ध करतील आणि ते कॉलेज चालवतील. कॉलेज चालवल्यानंतर आलेल्या पैशातनं ते पैसे परत घेतील, असं एक त्याच्यामध्ये अनऑफिशियल ॲग्रीमेंट आहे, त्याची कॉपी मी तुम्हाला देईन. ही सगळी प्रक्रिया झाल्यानंतर या पेशंटला उपचार करत असताना मला आजही ते दिवस आठवतात की माझ्या अंगावर अनेकदा काटा येतो की त्या परिस्थितीमध्ये लोकांच्या उपचार करत असताना अनेकदा ऑक्सिजन नव्हता, अनेकदा अडचणी आल्या, अनेकदा असे प्रसंग आले की दीडशे पेशंट ऑक्सिजन असताना ऑक्सिजन संपले. एवढी लढाई त्या याच्यामध्ये केली की मी, माझे मित्र संजय गांधी आहेत, त्यांच्या अकाउंटवरनं, कर्ज अकाउंटवरनं मी जवळजवळ एक कोटी रुपये त्यांच्याकडून घेतले. माझे एक मुंबईचे मुंबईचे मित्र आहेत, त्यांच्याकडून त्यांच्या अकाउंटवरून आलेले अकाउंटचे एंट्री आहेत त्या सगळ्या ह्याच्यावर, तुम्हाला दिलं त्याच्यात बी असतील अकाउंटचे एंट्री. साधारण ते हॉस्पिटल चालवण्यासाठी जयकुमार गोरेनं तीन कोटी साठ लाखाच्या आसपासची रक्कम उपलब्ध करून दिली. कुठं क्रेडिटवर पैसे ठेवले, काय ऑक्सिजनची बिलं, साधारण एक कोटीच्या आसपास ऑक्सिजनचं बिल आहे. केन नायट्रो तुम्हाला माहिती असेल, तुम्ही त्यांच्याकडून माहिती घेतली तर तुम्हाला मिळेल. आणि एक कंपनी होती, त्या दोन कंपनीकडून ऑक्सिजन घेतले, त्यांची काय अमाऊंट पोचली, त्यांच्यातली काय अमाऊंट आजही त्यांची पेंडिंग आहे. मला या गोष्टीचं दुःख आहे.
की अशा परिस्थितीमध्ये मी हॉस्पिटल चालवलं आणि लोकांचे जीव वाचवले. माझ्यावर दुसऱ्या कुठल्या अलिगेशन केले असते तरी मला दोनशे वेळा, तर मला सवय आहे, आता निवडणूक आलेली आहे तर माझ्यावर अलिगेशन होणार आहे, माझ्यावर गुन्हाही दाखल होईल, माझ्यावर केसही करतील, या सगळ्या गोष्टी मला मी स्वीकारतो. मला वेदना या गोष्टीच्या होतात की ज्या लोकांचे जीव वाचवण्यासाठी जयकुमार गोरेनं जीवाच्या आकांतानं लढाई केली, माझ्या स्वतःच्या जीवाचा कधी मी विचार केला नाही. जयकुमार गोरे तिथं ॲडमिट असलेल्या पेशंटचा मनोबल वाढवण्यासाठी, किंबहुना बरेच पेशंट असे गेले की भीतीपोटी पेशंट जात होते. मी त्या कोविडच्या परिस्थितीत जेव्हा डॉक्टर त्या ह्याच्यात जात नव्हता हॉस्पिटलमध्ये, तेव्हा Jaykumar Gore P P E kit घालून नंतर हे करून फक्त मास्क लावून प्रत्येक पेशंटला सकाळी आणि दुपारी किंबहुना दिवसातनं एकदा तरी प्रत्येक पेशंटला भेटून त्या लोकांच्या उपचार मी केले. असं असताना त्यावेळी माझ्या विरोधकांना हे हॉस्पिटल एवढं चांगलं कसं चाललंय हे आवडलं नाही. आणि जसं हॉस्पिटल जसं चांगलं चालतंय तसं विरोधकांनी त्या देशमुख कंपनीला सांगितलं, तुम्हाला काय अक्कल आहे का, तुम्ही कशासाठी हे कॉलेज त्यांना दिलं? कॉलेज दिलं नाही. मला ऑन अनऑफिशियल चॅरिटी कमिशनरकडे चेंज रिपोर्ट दाखल केला, त्याच्यावर सह्या आहेत, उभे राहून त्यांच्यासमोर त्यांनी, हे सगळी संचालक जुनं मंडळ आहे, त्यांनी चॅरिटी कमिशनरच्या समोर उभा राहून आम्ही राजीनामा देतोय आणि ठराव घेऊन पुन्हा पुन्हा कोणाला बॉडीत घ्यायचं आहे, या सगळ्या गोष्टी ऑथोराईज केलेल्या आहेत. मी सगळं एवढ्यासाठी सांगतोय की प्रचंड तुम्हा सगळ्यांना उत्सुकता आहे त्यातली, त्यातला प्रत्येक गोष्ट याच्यामध्ये मी दिलेली आहे, तुमच्या या सगळ्या सिस्टम याच्यात दिलेली आहे. चॅरिटी कमिशनरनं त्या चेंज रिपोर्ट मान्य केला, चॅरिटी कमिशनरनं सगळ्या प्रोसेस करून घेतल्या आणि त्याच्यानंतर ही सगळी सिस्टम झाली. ज्यांनी आता फिर्याद केलेली आहे, म्हणजे तक्रार दिली किंवा जे पिटिशनमध्ये गेलेले आहेत, ते या कॉलेजचे आज अखेरचे आज अखेरचे उपाध्यक्ष आहेत. आजही मी चेअरमन आहे. निवडणूक झाली नसली तरी जोपर्यंत निवडणूक होत नाही तोपर्यंत ऍक्टिंग बॉडीतले जेवढे पदाधिकारी आहेत त्यांची मुदतवाढ जोपर्यंत निवडणूक होत नाही तोपर्यंतची बायलॉज प्रमाणे राहते. तर त्यावेळी हे हॉस्पिटल बंद करण्याचा घाट घातला, त्या हॉस्पिटलमध्ये रेड केली. त्या हॉस्पिटलवर म्हणजे मला वाईट याचं वाटतं की कोविडच्या कालखंडामध्ये तुम्ही माणूस आहात, तुम्ही सगळेच जण आपण हे आहोत. कोविडच्या हॉस्पिटलमध्ये शंभर टक्के कुठल्या गोष्टी फॉलो करणं आपल्याला पॉसिबल होतं का? काही गोष्टी उपलब्ध होत होत्या का? डॉक्टर उपलब्ध होत होते का? काय गोष्टी होत्या का? पण तरीसुद्धा आम्ही पेशंटचा जीव वाचवण्याचा आपण प्रयत्न केला, त्यामध्ये कुठं आपण मागं राहिलो नाही. पण हे सगळं करत असताना फक्त राजकीय हेतू डोक्यात ठेवून देशमुखांनाच त्याच्यामध्ये मोहरा बनवून म्हणजे शेख चिल्ली म्हणतात ना, म्हणजे बंद पडलेलं सगळं चालू व्हायची परिस्थिती आली तेव्हा या देशमुखांना मोहरा केला की तुम्ही आम्ही तुम्हाला जयकुमार गोरेंना ह्या सिस्टममधनं बाहेर काढून हे हॉस्पिटल कॉलेज आम्ही तुम्हीच चालवा, तुम्ही ताब्यात घ्या, ते तुमचं आहे, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडली. आणि पहिल्यांदा हिम्मत देशमुख म्हणून आहे, ते देशमुख कंपनीचे, त्यांनीच पहिली तक्रार हॉस्पिटलच्या विरोधात केली. याच हॉस्पिटलमध्ये देशमुख कुटुंबातल्या अनेक लोकांनी उपचार घेतला. इथनं रेमडेसिवीर इंजेक्शन नेली, बाकी सगळ्या त्या विषयावर मी जाणार नाही, आता तो मुद्दा नाही माझा. कंप्लेंट केल्यानंतर त्याची इन्क्वायरी लावली. इन्क्वायरी लावल्यानंतर या जिल्ह्यातल्या नेत्यांचं नाव मी पुढे घेतो तुम्हाला, पण अनेकांनी प्रेशर आणलं, अगदी राष्ट्रीय नेत्यापासून सगळ्यांनी प्रेशर आणलं. संजीव कदम म्हणून तुमच्या सातारचेच त्यावेळेचे उपसंचालक होते, आरोग्य संचालक होते संजोग कदम, त्यांच्या अध्यक्षतेखाली तीन लोकांची कमिटी नेमली. त्यांनी हॉस्पिटलची इन्क्वायरी केली. इन्क्वायरी करत असताना संजोग कदमांना मी फोन केला होता एकदा, साहेब इन्क्वायरी करा, माझं काय म्हणणं नाही, फक्त वस्तुस्थिती समोर आणा. आणि हे सगळं करत असताना तुम्ही एकतर्फी इन्क्वायरी करताय, कारण लॉग इन I D त्यांच्याकडं, कॉम्प्युटर त्यांच्याकडं, हॉस्पिटल त्यांच्या, आजपर्यंत हॉस्पिटल त्यांच्याच ताब्यात आहे, कॉम्प्युटर त्यांच्याच ताब्यात आहे, सगळंच त्यांच्या ताब्यात आहे, हॉस्पिटल त्यांच्या ताब्यात आहे, कॉलेज त्यांच्या ताब्यात आहे, सगळंच त्यांच्या ताब्यात आहे आणि कंप्लेंट फक्त माझ्यावर आहे, तक्रार फक्त माझी आहे. आजही कॉलेजचं पोझिशन त्यांच्याकडे आहे, तेव्हाही कॉलेजचं पोझिशन त्यांच्याकडं, तेव्हाही हॉस्पिटलचं पोझिशन त्यांच्याकडं, तेव्हाही लॉग इन I D त्यांच्याकडं, तेव्हाही ते सगळे कॉम्प्युटर जे आहेत ते सगळं त्यांच्याकडं. हे सगळं असताना फक्त जयकुमार गोरेला बदनाम करण्याची यंत्रणा, सिस्टम लावायचं काम केलं आणि ते त्यावेळी ती स्कीम सस्पेंड केली, इन्क्वायरी लावली, पेशंटचे पैसे देऊ नका म्हणून सांगितलं. त्यावेळी मी संजोग कदमांना विनंती केली, कदम साहेब आमचं फक्त लेखी म्हणणं घ्या, असा न्याय होऊच शकत नाही. जर एखाद्यावर तुम्ही कारवाई करायला पुढे चालला आहे तर तुम्ही दुसऱ्याची म्हणणं घ्या, दुसऱ्या बाजूचं. त्यांनी शेवटपर्यंत म्हणणं घेतलं नाही. त्यांनी रिपोर्ट केला, यांच्यावर आमच्यावर फौजदारी दाखल करण्यासंदर्भात रिपोर्ट तयार करण्याचा दबाव त्यांच्यावर वारंवार होता. नेत्यांची नावं मी घेणारच आहे, पुन्हा सांगतो तुम्हाला, मी पुढे घेणारच आहे. एवढा दबाव होता की तपासात काही करा, फक्त जयकुमार गोरेवर एफ आय आर दाखल झालं पाहिजे एवढी व्यवस्था करा. नाही नव्हतं. त्यात संदीप देशमुख म्हणून ते त्यांच्या मॅनेजमेंटचा विषय आहे. संदीप देशमुखांनी ती यादी पाठवली, ती यादीतनं जे आली, ह्याच्यात यादी पण आहे डॉक्टरांची, ही सगळी झाल्यानंतर ॲग्रीमेंट झालं. ॲग्रीमेंट झाल्यानंतरचा विषय आहे, हे सन्माननीय महाशय संदीपजी देशमुख आहेत. हे देशमुख सांगतात की मला मी या हॉस्पिटल का कामच करत नव्हतो. यांची सगळ्या म्हणजे हॉस्पिटल मागणीपासून सगळ्या याच्यावर सह्या त्यांच्या आहेत. जेव्हा माझी सही झाली तेव्हा कुणाच्या समोर सही केली म्हणून सह्या केल्या तेव्हा संदीप देशमुखांची सही परत आहे. मला एक गोष्ट सांगायची का, इथं पुन्हा नंबर आहे, जेव्हा लॉग इन I डीचा नंबर कुणाचा असतो इथं मार्क करून दिलाय, कुणाचा नंबर लॉग इन I D. ही माहिती महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या ऑफिसमधूनही मिळते की कुणाचा लॉग इन I D आहे. आज अखेर या क्षणापर्यंत या सगळ्या परिस्थितीमध्ये मला हे सांगत असताना आणखी एक गोष्ट तुमच्या निदर्शनास आणून द्यायची की या हॉस्पिटलमधनं किती लोकांचा क्लेम आम्ही केला, मला किती पैसे आले किंवा अमाऊंट, हे महात्मा फुलेकडून आले सगळ्या अमाऊंटचा डाटा मी जोडला आहे. हे आमच्या साधारण एक कोटी शेहेचाळीस लाख रुपये, एक कोटी शेहेचाळीस लाख चोवीस हजार चारशे रुपये हे साधारण आम्हाला आले. या सगळ्या प्रक्रियेमध्ये ही जी प्रक्रिया, आता हे बघा, ही चेकची कॉपी आहे, बरोबर आहे, जे महात्मा फुलेला दिलं होतं अकाउंट नंबर. आता परवा ह्या या पिटिशनमध्ये आहे की जयकुमार गोरेंनी नवीन अकाउंट उघडलं, काय केलं, संस्थेची शिक्का घेतला, काय संस्थेची परमिशन घेतली नाही, काय केलं नाही. ॲक्च्युली हे जे अकाउंट आहे, हा अकाउंट नंबर कुणी टाकला याच्यामध्ये? संदीप देशमुखांनी टाकलेला आहे. अकाउंट तर दोन हजार एकोणीस सालीच ओपन केलेला आहे आणि त्याला ठराव आहे, बाकी सगळ्या प्रक्रिया ठीक आहे, ते काय असेल ते चौकशी होईल, तो तो विषय नाही. या संस्थेच्या अकाउंटमध्ये आलं, पैसे संस्थेच्या अकाउंटमध्ये आले, आले तर इन्शुरन्स कंपनीकडून आले. आणि हे सगळं झाल्यानंतर हे महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा जो विषय आहे, ही जनआरोग्य योजना ऑपरेट करण्याचा कंपनी या एम ओ यूमध्ये किंवा त्या ॲग्रीमेंटमध्ये किंबहुना इन्शुरन्स कंपनीच्या डायरेक्शनप्रमाणे या योजनेचा प्रत्येक डॉक्युमेंट या सिस्टममध्ये लॉग इन I D असल्याशिवाय जाऊ शकत नाही. Log in I D password असल्याशिवाय त्या सिस्टममध्ये जाऊ शकत नाही की जो log in I D Sandeep देशमुखांच्याकडे आहे आज या डेटपर्यंत. कारण परवा आम्ही माहिती मागितली, पोलीस स्टेशनने माहिती मागितली अशी माझा मला माहिती आहे. तो लॉग इन I D आजही त्या संदीप देशमुखांच्याकडेच आहे. तो लॉग इन I D तेच चालवतात, तेच ऑपरेट करतात. त्याच्यासोबत लॉग इन I D एका दुसऱ्या माणसाकडे असतो, तो आरोग्य मित्राची नेमणूक केलेली असते त्यासाठी, त्या आरोग्य मित्राकडे असतो. आणि आरोग्य मित्र म्हणून इन्शुरन्स कंपनी नेमणूक करते, तिथं महाराष्ट्र सरकारचा संबंध नाही, आमचाही संबंध नाही, कुणाचा संबंध नाही. त्या आरोग्य मित्राची कर्तव्य काय आहेत, मी माझ्या तुम्हाला जी फाईल दिलेली आहे त्या फाईलमध्ये आरोग्य मित्राची कर्तव्य मी वाचून दाखवणार नाही, तर मी फोकस करेन फक्त. ही सगळी कर्तव्य आरोग्य मित्राचे जे काय आहेत हे मी त्या याच्यामध्ये दिलेली आहेत. आणि सी एम ओचे काय कर कर्तव्य आहेत ती तुमच्या याच्यामध्ये दिलेली आहेत. याच्यामध्ये आरोग्य मित्रानं पेशंट बघून, पेशंट ॲडमिट झाल्यानंतर, त्याचं रेशनिंग कार्ड आल्यानंतर, ही सगळी प्रक्रिया केल्यानंतर जेव्हा ई टी आय नंबर एक येतो, ई टी आय करतात पेशंट ते, तो झाल्याशिवाय या आरोग्य मित्र हे सगळी प्रोसेस करतो आणि तो ई टी आय नंबर आल्याशिवाय सी एम ओ एकही डॉक्युमेंट त्याच्यामध्ये घालू शकत नाही. या सगळ्या प्रक्रियेमध्ये जो डॉक्युमेंट दाखल करतात, जे हॉस्पिटलमध्ये उपचार झाल्यानंतर त्या उपचार झाले त्यावर डॉक्टर शीट असते, पेशंट शीट असते, ॲडमिट डेट असते, अगदी डिस्चार्ज डेट असते, डेट झालं तर डेटचा सगळा विषय असतो. या सगळ्या प्रक्रिया त्यामध्ये असतात. मग मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की हे जे प्रकरण तयार केलेलं आहे, हे जे प्रकरण तयार केलेलं आहे हे आजचं प्रकरण नाही आहे. जेव्हा आघाडीचं सरकार या राज्यामध्ये आलं, कोविडवर उपचार चालू होते, त्यावेळी या जिल्ह्यामध्ये तीनच हॉस्पिटल ताकदीनं चालू होती. एक सिव्हिल हॉस्पिटल, एक कृष्णा हॉस्पिटल, बाकी छोटी मोठी होती आणि एक मायणी हॉस्पिटल. मायणी हॉस्पिटलमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर पेशंट आम्ही तपासले, ॲडमिट केले. साधारण माझ्या हिशोबानं सत्तावीसशे आसपास सत्तावीसशे पेशंट.